करून जायला लागली. तर त्या शारदा काकूंनी पुन्हा तिला थांबवलं आणि पुन्हा विचारलं की का हो तुम्ही असं का सांगत का नाही? मग आता ह्या नर्सनी त्यांना सांगितलं जे काय खरं होतं ते. ती म्हणाली की ताई, तुम्ही जर घाबरणार नसाल तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. हे जेव्हा हॉस्पिटल तयार होत होतं ना, त्यावेळेस हा जो मुलगा तुम्ही काल रात्री जो पाहिला तो एक बिगारी होता. तो या हॉस्पिटलचं कंस्ट्रक्शन चाललं होतं त्यावेळेस तो काम करायचा इथं आणि तो ह्याच मजल्यावरनं, ह्याच फ्लोअरवरनं खाली पडून मेला. त्याच्यानंतरपासून तो दर अमावस्या, पौर्णिमा अशा ठराविक दिवसांमध्ये इथं येतो आणि असं जसं तुम्ही पाहिलं की काच पुसतो, रडतो काय, हसतो काय, असं हे असं जाणवतं सगळ्यांना. आता हे ऐकून त्या शारदा काकू तर खूप घाबरल्या. त्यांनी पुन्हा त्या नर्सला विचारलं की तुम्ही काच मग त्याच्यामुळेच बंद केली आहे का, तो दरवाजा काचेचा तो?